आज या उद्घाटन सोहळ्याला अल्पसंख्याक विभागाचे भिवंडी शहर अध्यक्ष सन्माननीय यानंतर भिवंडी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष, यानंतर या विभागातील समाजसेवक तसेच मोठ्याचा आशीर्वाद घेणं खूप गरजेचं असतं.
हे आमच्या म्हणजे एरियामध्ये सगळ्यात पहिले एक आहे म्हणजे सबसे पहिला घर इनका एक है.
आज हनुमान जयंती, हनुमानाची माहित आहे सर्व. आज सन्माननीय प्रवीणजी पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आले.
आमच्या अजितदादांनी तेच सांगितलं आहे की आम्हाला जातीय भेदभाव नको आणि या याला आम्ही तिरंग तिलंजली देऊन आम्ही पक्षाचं काम जोरात करू आणि या पक्षाला चांगली उभारी मिळेल, हे मी तुम्हाला नक्कीच सांगतो.
येणाऱ्या निवडणुकी महानगरपालिका लक्षात घेता काय वाटतं, किती जागा वरती आपला कब्जा राहणार?
मी भविष्यवाणी तर नाही करू शकत, पण राष्ट्रवादी ही महापालिकेत निर्णायक भूमिकेची पार्टी आणि पक्ष असणार आहे, हे नंबर शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो.
काय शुभेच्छा द्याल?
आज उद्घाटन.
आज विनोद मेंगजी यांनी सुसज्ज आणि सुंदर असं, म्हणजे ऑफिसमध्ये बसल्यानंतर कसं मन प्रसन्न झालं पाहिजे या पद्धतीने ऑफिस ओपनिंग केलेलं आहे आणि त्याला आम्ही पक्ष म्हणून पाठबळ देणार आणि विनोदला पुढे आगामी महानगरपालिकेच्या इलेक्शनात इलेक्शन संदर्भात त्यांची पूर्ण नियोजन बघून आणि चार समाज इथे असल्यामुळे चार समाजाची लोकं घेऊन आम्ही कशा पद्धतीने इलेक्शन लढायचं त्या पद्धतीने आम्ही त्यांना पण इलेक्शनमध्ये उतरवू.